नमस्कार, मी दीपाली. झी चित्र गौरवच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत स्वानंदी आहे. खूप स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Hi, thank you so much, thank you.
गोड दिसतेस. आज काय नेमकं तुझ्याकडे जबाबदारी आली आहे झी चित्र गौरवची?
माझ्याकडे जबाबदारी ही आहे की पाहुणे जेव्हा रेड कार्पेटवर येतील तेव्हा त्यांना पकडायचं, त्यांना प्रश्न विचारायचे, त्यांच्याबरोबर गेम्स खेळायचे आणि बेसिकली मजा करायची, त्यांचं स्वागत करायचं.
पण काय काय गेम प्लॅनिंग केलंय आणि किती एकंदरीत रेड कार्पेटची तुझी तयारी झाली?
माझी तयारी काय शेवटपर्यंत होणारच नाही, कारण <laughs> रेड कार्पेट ही इतकी स्पॉन्टेनियस गोष्ट आहे, जे जसं येईल तसंच ते करावं लागतं. पण I think लोकांशी गप्पा मारण्यात, बोलण्यात मला फार मजा येते, त्यामुळे ते तसंच करायचं आहे.
बरं, आता तुला रेड कार्पेटवर मी काही प्रश्न विचारणार तर त्या प्रश्नांची तुला उत्तर द्यायची आहेत. तुला कोण वाटतं मराठीतली सगळ्यात स्टायलिश अभिनेत्री कोण आहे?
स्टाईल खूप आहेत ग. सई आहे, अमृता आहे, वैदेही पण खूप छान कपडे घालते. I think सगळ्याच आता सगळ्यांनीच आपला गेम खूपच अप केलाय.
ओके, बरं. तुझं काय, साडी की वेस्टर्न?
काही हॅशटॅग घाबरत नाही.
Okay. Quick beauty tip तुला द्यायची असेल तर तू प्रेक्षकांना काय क्विक ब्युटी टिप देशील?
माझं नाव स्वानंदी आहे, पण सगळ्यांनी आनंदी राहा. Beauty tip.
Okay okay. मेकअपच्या कोणत्या तीन गोष्टी तू नेहमी स्वतःजवळ कॅरी करतेस?
Blush, mascara, lipstick.
Okay. मेकअपमधले तुला या तीन गोष्टी आवडतात तर काजळ का लिपस्टिक या सगळ्यांमधल्या तुझी फेवरेट, म्हणजे एकाच कुठल्या तरी गोष्टीने तुला रेडी व्हायचं तर काजळ, लिपस्टिक की कुठली एक गोष्ट पिक करायला आवडेल?
काजळ.
ओके, त्याने पूर्ण लुक क्रिएट होतो असं. स्टाईलच्या बाबतीत स्वतःची अशी कोणती गोष्ट तुला स्वतःला आवडते जी तुला इतरांपेक्षा वेगळी ठेवते?
मला असं वाटतं, असं आपणच कसं म्हणायचं की इतरांपेक्षा मी वेगळी वगैरे, पण मला स्वतःबद्दल आनंदाची गोष्ट ही वाटते की मी कुठलेही कपडे कॅरी करायला मला आवडतं. मला वेस्टर्न घालायलाही तितकंच आवडतं, तितकंच मला साडी आणि नऊवारी नेसायला फार आवडतं. So I am open to all.
एक प्रश्न असा की तुला स्वतःचा तुझा आवडलेला आत्तापर्यंतचा रेड कार्पेट लुक कुठला?
आजचा I think आपण मोमेंटमध्ये जगलं पाहिजे, आजचाच बेस्ट लुक आहे.
ओके, बरं, तुझ्यासाठी हा रेड कार्पेट स्पेशल पण आहे कारण लग्नानंतरचा हा माझ्या मते झीचा पहिला इव्हेंट असेल स्वानंदी. सो आशिष कुठे आहे?
आशिष घरी आहे. आशिष तो नाही येणार आहे इव्हेंटला, पण हो, तो घरी आहे आणि त्यांनी मला तिकडनं ऑल the best wish केलं.
<laughs> तो इव्हेंटला नाही आज. बरं, तुझ्यासोबत सुव्रतही रेड कार्पेटवर दिसतोय, सो तुमच्या दोघांची जोडी काय आलटून पालटून असणार आहे, नेमकं काय?
आलटून पालटून असेल, कधी आम्ही एकत्र असू, जर खूप गेस्ट्स एकत्र आले तर त्या कलाकारांशी संवाद साधायला आम्ही वेगवेगळे संवाद साधू, पण आम्ही एक टीम होत आज, त्यामुळे मजा येईल.
काय आजचं झी चित्रगौरवची स्पेशालिटी काय सांगशील प्रेक्षकांना? यावर्षीचा झी चित्रगौरव का खास असणार आहे?
मला वाटतं यावर्षी सगळ्यांनीच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा हे रिअलाईज झालंय किंवा प्रेक्षकांनी हे मान्य केलंय की बाई, स्त्री ही भारी असते. त्यामुळे त्या धर्तीवर आज आपण इकडे स्त्रियांचाही गौरव करणार आहोत, बाईपणाचाही गौरव करणार आहोत आणि एक सुंदर संध्याकाळ मराठी चित्रपटांसाठी, कलाकारांसाठी, त्यांच्या सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी सेलिब्रेशनची संध्याकाळ असं म्हणायला हरकत नाही.
Thank you so much Swanandi आणि खूप खूप शुभेच्छा तुला तुझ्या आजच्या जबाबदारीसाठी.
Thank you so much. Bye bye.
Bye.